बहिणींनो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी विकसित भारताची संकल्पना मांडली आणि संकल्पना मांडताना मोदीजींनी सांगितलं, भारताची गरिबी दूर करायची असेल, भारताला विकासाकडे न्यायचं असेल, एक विकसित राष्ट्र जर आपल्याला तयार करायचं असेल तर आपल्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेल्या महिला, या महिलांना जोपर्यंत अर्थतंत्राच्या केंद्रस्थानी तुम्ही आणत नाही, जोपर्यंत त्यांचा विकास करत नाही, जोपर्यंत त्यांना समृद्ध तुम्ही करत नाही, तोपर्यंत देशाचा विकास होऊच शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, पहिल्यांदा महिला विकासाच्या योजना या ठिकाणी तयार करा. आपल्याला कल्पना आहे, स्वतः मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं सुरुवात केली. महिलांना जन्मापासनं तर मोठं होतपर्यंत वेगवेगळ्या योजना मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या. शौचालयाची योजना असेल, गॅसची योजना असेल, घरांची योजना असेल, गरोदर असताना वेगवेगळ्या योजना असतील, अशा अनेक योजना मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या. आणि आता तर मोदीजींनी नवीन योजना आणली, लखपती दीदीची योजना. मोदीजींनी सांगितलं, माझ्या देशातल्या सगळ्या महिला या लखपती बनल्या पाहिजे. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? ज्या महिला वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई करतात त्या लखपती दीदी आहेत. पहिल्या 1 कोटी लखपती दीदी तयार झाल्या. 1 कोटी महिलांनी प्रमाणपत्र घेतलं, दाखवून दिलं. कोणी 1 लाख कमवताय, कोणी 2 लाख कमवताय, कोणी 4 लाख कमवताय. परवा जळगावला प्रधानमंत्री आले होते, मुख्यमंत्री आम्ही सगळे होतो. आपल्या Maharashtra तल्या 11 लाख भगिनी त्या ठिकाणी होत्या, ज्यांनी वर्ष 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी ज्यांची काहीच कमाई नव्हती, आता त्या बहिणी वर्षाला 2 लाख, 3 लाख, एक बहीण तर 8 लाख आणि एक बहीण 12 लाख रुपये कमावते आहे. कालपर्यंत काम मागणाऱ्या बहिणी आता काम देणाऱ्या बहिणी झाल्या आहेत.